1995 पासून सलग 30 वर्ष अजित पवार बारामतीतून निवडून येत आहेत. यंदा मात्र अजित पवार यांनी निवडणूक न लढवण्याचे संकेत दिले. त्यामुळे बारामतीसह राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. आता मात्र पुणे जिल्ह्यातील दुसऱ्या एका मतदारसंघातून अजितदादा निवडणूक लढवू शकतात असं बोललं जात आहे. अजितदादांनी बारामतीतून आपला मोर्चा शिरूर विधानसभा मतदारसंघाकडे वळवलाय. लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांनी सुनेत्रा पवार यांना पराभूत केलं होतं. हा पराभव उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या जिव्हारी लागलाय. त्यामुळे बारामतीतून न लढता अजितदादा शिरूरमधून विधानसभा निवडणूक लढण्याची शक्यता आहे. तिथे sharad pawar गटाचे अशोक पवार हे सध्या आमदार आहेत. त्यामुळे विधानसभेला शिरूरच्या मैदानात अजितदादा विरुद्ध अशोक पवार अशी लढत पाहायला मिळते का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. माजी मंत्री आणि भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी 5 वर्षानंतर अखेर पक्षाला रामराम ठोकत sharad pawar गटात पक्षप्रवेश केलाय. त्यामुळे आता इंदापुरातून पाटील हे तुतारी चिन्हावरील उमेदवार असतील हे निश्चित झालंय. त्यामुळे इंदापुरात पुन्हा एकदा पारंपरिक प्रतिस्पर्धी दत्ता मामा भरणे यांच्याशी पाटील यांची लढत होणार आहे. गेल्या वर्षी जुलैमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला होता. तेव्हा अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या 40 आमदारांमध्ये इंदापूरचे आमदार दत्ता भरणे यांचाही समावेश होता. महायुतीमध्ये अजित पवार यांची राष्ट्रवादी सहभागी झाल्यामुळे हर्षवर्धन पाटील यांना भाजपचं तिकीट मिळणं कठीण होतं, कारण महायुतीत जिथे ज्यांचा आमदार ती जागा त्या पक्षाला असा नियम आहे. अशात कोणत्याही परिस्थितीत विधानसभा निवडणूक लढवायची असं ठरवलेल्या पाटलांनी अखेर तुतारी हाती घेतली आहे. हर्षवर्धन पाटील यांनी sharad pawar गटात प्रवेश केला. त्यामुळे इंदापूर तालुक्यातील sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील बडे नेते नाराज झाले. हर्षवर्धन पाटील यांच्या पक्षप्रवेशाला नेते आणि पदाधिकाऱ्यांनी गैरहजेरी लावली. यात 3 बड्या नेत्यांचा समावेश आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या प्रवेशाला इंदापुरातील नेत्यांनी विरोध दर्शवला होता. त्यात संभाव्य इंदापूर विधानसभेचे उमेदवार आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने, भरत शहा, सोनाई समूहाचे प्रमुख दशरथ माने यांचा समावेश आहे. जगदाळे, माने आणि शहा यांच्या विरोधानंतरही हर्षवर्धन पाटील यांचा प्रवेश झाला. त्यामुळे आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने आणि भरत शहा हे नाराज झाले. त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडून करण्यात आला. मात्र सुप्रिया सुळे यांचे प्रयत्न निष्फळ ठरले. त्यामुळे जगदाळे, प्रवीण माने आणि शहा आता कोणता निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. sharad pawar यांनी इंदापूरच्या कार्यक्रमात बोलताना म्हटलं की इंदापूरला येण्यापूर्वी फलटणवरून फोन आला होता. इंदापूरमध्ये जो कार्यक्रम आहे तोच कार्यक्रम तिकडे आहे. त्यामुळे आमदार रामराजे नाईक निंबाळकर आणि आमदार दीपक चव्हाण तुतारी हातात घेणार का अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांनी फलटणला पुढील आठवड्यात मेळावा घेऊन ऐतिहासिक निर्णय घेणार असल्याचं म्हटलं होतं.
रामराजेंना त्यांच्या कार्यकर्त्यांनी तुतारी हातात घेण्याची विनंती केली होती. रामराजे नाईक निंबाळकरांनी अद्याप निर्णय घेतलेला नाही. रामराजे नाईक निंबाळकर यांनी तुतारी हाती घेतल्यास सातारा जिल्ह्यात महायुतीला मोठा धक्का बसू शकतो. सातारा जिल्ह्यातील 8 मतदारसंघांपैकी 4 मतदारसंघाचं समीकरण यामुळे बदलू शकतं. maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज पुण्यातील मराठी साहित्य परिषदेला संबोधित केलं. मराठी साहित्य परिषदेच्या बोधचिन्हाचं राज ठाकरेंच्या हस्ते अनावरण झालं. यावेळी त्यांनी आजच्या साहित्यिक आणि कवींवर नाराजी व्यक्त करत राजकारण्यांवरही टीका केली आहे. ठाकरे म्हणाले, महाराष्ट्राची सर्कस झाली आहे. कोणी विदूषकी चाळे करतंय, कोणी मंत्रालयात जाळ्यांवर उड्या मारतंय. खरं तर महाराष्ट्रातील राजकारणात असे लोक आहेत ज्यांनी जाळ्या नसलेल्या इमारतींवरून उड्या मारायला हवं. पण ज्या प्रकारची भाषा राजकारणात वापरली जाते, कशाला काही मर्यादा नाही. अशा गोष्टी महाराष्ट्रात होत आहेत. तिथे त्यांचे कान धरून शिकवणं, समजावणं हे तुमचं सर्वात मोठं कर्तव्य आहे असं मी मानतो. त्या अधिकारवाणीने तुम्ही बोलू शकतो. ट्रोलचा विचार तुम्ही नसतो करायचा. मी आजपर्यंत जेवढी भाषणं दिलीत, मुलाखती दिल्यात, त्यावर सोशल मीडियावर काय चर्चा आहे हे मी पाहतच नाही. माझं बोलून झालंय ना, मग मी विषय संपला, असं राज ठाकरे यावेळी म्हणाले. अशाच महत्त्वाच्या घडामोडी आम्ही रोज संध्याकाळी 7 वाजता तुमच्यापर्यंत आणत असतो. या तुमच्याकडून मिस होऊ नये यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.